अंतर्गत जो प्रस्ताव होता त्या बाबतीमध्ये साहेब कालपासून आम्ही थांबलेलो आहोत. आज सकाळी स्पेशल सिटिंग पण झाली, चार सदस्य बोलले, आम्ही जवळपास एवढे सगळे तीन तीन किंवा चार बोलले.
ठीक आहे,
कालपासून आम्ही ह्या विषयासाठी बसलेलो आहोत सभागृहामध्ये. त्याच्यानंतर काल पुरवणी मागण्या झाल्या, काल रात्री उशिरापर्यंत ही काय चर्चा झाली नाही. आज सकाळी स्पेशल सिटिंग झाली एका तासाची. आता परत आम्ही एवढे सगळे सदस्य आहोत, आम्हाला कोणालाही बोलायला मिळालेलं नाही.
ठीक आहे, मी बसा बसा सांगतो.
नाही.
मी तुम्हाला दिवसभराच्या कामकाजाचं नियोजन सांगतो, आत्ताच सकाळीच सांगतो. आता प्रश्नोत्तरं झाली की आपण लेईंग झालं, लेईंग झाल्यानंतर आपली काही बिलं आहेत ती काढू. बिलं झाल्यानंतर आपण पुरवणी मागण्यांवरती चर्चा सुरू करू. साडेपाचला आपलं गिलेटिन झाल्यानंतर आपण एक तास सत्तारूढ पक्षाचा, अ, आपलं एक तास लक्षवेधी घेऊ. एक तास लक्षवेधी, जेवढे लक्षवेधी होतात तेवढ्या उरकू. त्याच्यानंतर आपण सत्तारूढ पक्षाचा जो प्रस्ताव आहे तो साधारण एक दीड तास चालवू आणि नाही तसंच करायला लागणार. आणि त्यानंतर आपण विरोधी पक्षाचा जो प्रस्ताव आहे तो ऑन लेग ठेवू. चला पुढे.